न्यूज मराठी गेल्या महिन्यात जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला होता या हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंधूर राबवत भारतीय लष्करानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर मधील नहू दहशतवादी तड उद्ध्वस्त केले होते त्यामुळे भारतीय सैनिकांच्या सन्मानासाठी भाजपकडून एकोणवीस मे रोजी दुपारी बारा वाजता भर उन्हात खामगावात राज्याचे कामगार मंत्री ऍडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांच्या नेतृत्वात तिरंगा रॅली काढण्यात आली या रॅलीमध्ये हजारो नागरिक तिरंगा झेंडेंसह उपस्थित झाले होते शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या या तिरंगा रॅलीमुळे शहरातील नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत झाल्याचे यावेळी दिसून आले एमसीएन न्यूज करिता शेख हजीज मोहम्मद खामगाव आपल्या देशाने नाही तर आपल्या जगाने पाहिलं की पहलगाम मध्ये पाकिस्ताननी पाठवलेल्या अतिरेक्यांनी ेचा कळस केला धर्म विचारून विचारून लोकांना मारलं लो, आणि अनेक घरांना त्यांचा आधार जो होता तो आधार हिरावून घेतला आणि इतकी म्हणजे बदल्याच्या सुडाच्या भावनेने केलेली जी हत्या आहे त्या हत्येला भारताचे पंतप्रधान मोदी या भारताचे सर्व नेते यांनी एकत्रित येऊन आपल्या सेनेला पूर्ण स्वातंत्र्य दिलं आणि आपल्या सैन्याने पाकिस्तानला दाखवून दिलं की आम्ही नुसतं बॉर्डरच नाही तर तुमच्या देशात घुसून तुम्हाला सडेतोड उत्तर देऊ शकतो आणि सिंदूर ऑपरेशन ज्या आपल्या माझ्या बहिणींच खऱ्या अर्थानं कुंकू पुसलं गेलं ज्या मुलांचे आईवडील मुख्य आधार गेला त्यांच्या पाठीशी हा देश उभा आहे या सैन्य दलांच्या पाठीशी हा देश ताकदीनं उभा आहे या देशातले सर्व नागरिक यांना समर्थन देतात त्यांच्या पाठीला ताकद म्हणून उभा राहतात हे समर्थन देण्यासाठी आजची तिरंगा यात्रा होती आणि मी या खामगावातील सर्व नागरिकांचे आभार मानतो की एका आव्हानावर एवढे सर्व नागरिकांनी दाखवून दिलं की खामगाव सुद्धा या बुलढाणा जिल्हा सुद्धा या देशाच्या तिन्ही सैन्य बलांच्या पाठीशी आहे ज्या लोकांना अतिरेक्यांनी छळलं ज्यांचा आधार हिरवून घेतला त्या कुटुंबियांच्या पाठीशी हे भारतीय लोक आहेत हे समर्थन दर्शवण्यासाठी आजची ही तिरंगा यात्रा होती